नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ. लगातार आपल्या सगळ्यांना मी मार्गदर्शन करत असते. तर काल मला कोणीतरी आपलेच एक सबस्क्रायबर आहे, त्यांनी प्रश्न केला होता की ताई, स्वामींच्या सेवेमध्ये या कोणत्याही अध्यात्मामध्ये या कोणत्याही गोष्टीवर फोकस करण्यासाठी मन एकाग्र कसं करावं? म्हणतात ना, चिंता आणि विचार ही अशी गोष्ट आहे की आपल्या माणसाला लागूच आहे. आपण जसं जन्माला येतो ना, जसं बाळ जन्माला येतं तर त्याला दोन तीन वर्ष कळत नाही काही गोष्टी, पण तो जेव्हा जसजसा मोठा होतो त्याला कळतं हे माझं आहे, हे मी दीदीला नाही देणार, दादाला नाही देणार, हे माझं आहे, ते माझं आहे. असं करत करत चौदा पंधरा वर्षाचा होतो आणि जेव्हा तो बावीस तेवीस वर्षाचा होतो, संसार करायला लागतो, तेव्हा त्याच्या गोष्टी येतात की पैसा, प्रॉपर्टी अशा काही आहे ना. मग हे कसं असते की लालूच म्हणतात याला आणि आपली हाव म्हणतात. पण आता प्रश्न असा आहे की आपल्याला आपलं मन एकाग्र करायचं आहे. मन एकाग्र करण्यासाठी काय करावं? सगळ्यात आधी आपल्या कुंडलीमध्ये मनाचा चंद्रमा असतो आणि राहू केतूचा काळ असतो. जसं राहू केतू काय करतात आपल्याला, राहूचा काळ म्हणजे काय असतो की ज्या होऊन गेलेल्या गोष्टी आहेत ना त्या दररोज आपल्याला आठवतात. त्याला म्हणायचं की माझा राहूचा काळ चालू आहे. आणि केतू करू नाही देत आपल्याला, चांगलं होत नाही, आपल्या हाताने उलटं काहीतरी होते. आणि चंद्रमा म्हणजे मन नाही लागत, त्या गोष्टीमध्ये मन नाही लागत आहे, इथं प्रेम येते, भावना येते. तर आपण जर श्री स्वामी, आता जसं एक्झाम्पल, मी महाराजांची सेवा करते, लक्ष्मीची साधना करते, मी कधी कधी डिस्टर्ब असले की स्वतः साधनेला बसूनही माझ्या डोक्यात तेच विचार येतात, हे असं का झालं, पुढे काय होणार आहे, कसं होईल, काय होईल. मला स्वतःला पॉझिटिव्ह ठेवावं लागतं, कारण माझे क्लायंट आहे, मी जर नाराज राहिली तर ते म्हणतील ना तुम्ही काय आम्हाला ज्ञान देता, तुम्ही तुमचं बघा, असं पण बोलणारे आहेत आपल्याला. म्हणून स्वतःला पॉझिटिव्हिटी देण्यासाठी मेडिटेशन सगळ्यात चांगलं आहे. आता मेडिटेशन कसं करावं आणि कुठे? जर तुम्ही कधी तीर्थक्षेत्री जाताय, तुम्हाला नदींचं संगम दिसत आहे, त्याच्यामध्ये तुम्ही स्नान करा सकाळी साडेपाच सहाच्या ब्रह्ममुहूर्तावर, आणि तुम्ही तिथं सूर्याला जल अर्पण द्या आणि तिथे तुम्ही बसून ओल्या अंगाने थोड्या वेळ तुम्ही मेडिटेशन करा, ओम नमः शिवाय नमाचा जप करा. त्यानंतर तुम्ही घरी आलात, आता घरी तर चोवीस तास तसं नदी टाईप नाही राहणार ना, मग तुम्ही तुमच्या घरी रोज सकाळी तुमचा टायमिंग ठेवा, तुम्ही पाच पाच मिनिटांनी सुरू करा. जेव्हा तुम्ही मनाला एका जागे एका जागेवर आणता, मेडिटेशन सुरू करता, आत्मा, तुमचा आत्मा आणि तुमचा माइंड हे दोन्ही कनेक्शन एक होतात. जेव्हा हे कनेक्शन नसतात तर दिमाग वेगळा बोलतो, मन वेगळं बोलते. अशा वेळेस तुम्ही पाणी बॅलन्स ठेवा. जसं तुम्ही पाणी पिता तर जेवढं पाहिजे तेवढं प्या, बाकी बरोबर झाडांना टाका, उरलं असेल तर मेडिटेशन ठेवा. तुम्हाला जसं होईल तसं स्वतःला कसं पॉझिटिव्ह ठेवायचं आहे, त्याच्यासाठी तुम्ही चांगले गाणे ऐका, अध्यात्माचे ऐकू शकता. गायत्री मंत्राची चॅन्टिंग एक चांगली आहे. जसं आता मला खूप टेन्शन आलं, एखादी केस नाही झेलल्या गेली, काही ना काही टेन्शन असतं, मुलगी चिडचिड करते, मी अशा वेळेस चांगले गाणे ऐकते, या तर दुसऱ्या गोष्टीत मनाला गुंतवते की मन लागलं पाहिजे. जसे आता काही शाळेचे स्टुडंट आहेत, त्यांनी काय करावं त्यांचं मन लागण्यासाठी, तर कधीही आई-बाबांनी, पॅरेंट्सनी घरचा माहोल चांगला ठेवायचा. काही जण लायब्ररी लावतात कारण तिथे तरी मन लागतं, तो माहोल असतो ना, जसं तुमच्या बाजूला वातावरण आहे तसे तुम्ही बनता. म्हणून कोणतीही सेवा करा, मन एकाग्र करण्यासाठी तुम्हाला मेडिटेशन सगळ्यात चांगली गोष्ट आहे. साधना जसजसं तुम्ही करता वयानं साधू संत लोक बघितले का, साधना करतात, कित्येक वर्षानंतर जेव्हा म्हातारपण येते तेव्हा त्यांच्या सिद्धी होतात त्या प्राप्त. म्हणून आपल्याला असं करावं लागतं. तुम्ही करून बघा, मी करत आहे, मी अनुभव घेत आहे. मी जरी आता टेन्शनमध्ये असेल तर अर्ध्या तासाने मी नॉर्मल होत असते. म्हणून स्वतःला शांत ठेवा. ओम नमः शिवाय नमाची चॅन्टिंग पण खूप चांगली आहे. हा व्हिडिओ कसा वाटला, आणखी तुम्हाला कसले व्हिडिओ पाहिजे मला ते पण कमेंट बॉक्समध्ये सांगत चला.